नमस्कार मित्रांनो, EPS 95 pension धारकांसाठी आज एक मोठी अपडेट घेऊन आलो आहोत. जुलै 2025 मध्ये थकबाकी पे आउटची तारीख आणि अंदाजे रक्कम काय असेल ते आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामुळे तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी सांगायचे झालं तर EPS 95 म्हणजे हजारो पेन्शनधारक गेल्या कित्येक वर्षापासून वाढीव पेन्शन आणि थकबाकीबद्दल सरकारकडे मागणी करत होते. जुलै 2025 अपडेट काय आहे पहा मित्रांनो. कामगार मंत्रालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार EPS 95 पेन्शनधारकांना थकबाकी पे आउट जुलै महिन्यापासून टप्प्याटप्प्याने दिला जाण्याची शक्यता आहे. काही राज्यांमध्ये पेन्शनर्सचे खाते तपासणीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. यामुळे यंदाच्या जुलैमध्ये थकबाकीचा पहिला हप्ता खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. किती रक्कम मिळणार पहा मित्रांनो. EPS 95च्या थकबाकीचे हिशेब हे वेगवेगळ्या पेन्शनर्सच्या सेवेच्या कालावधीनुसार वेगवेगळे असणार आहे. सरासरी पाहिलं तर सुमारे 15,000 ते 1,50,000 इतकी थकबाकी रक्कम एक रकमी मिळू शकते, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. कधीपासून मिळणार? मित्रांनो, जुलै 2025 पासून हप्त्यांमध्ये पेमेंट होईल असे संकेत आहे. काही पेन्शनर्सना पहिल्या आठवड्यातच रक्कम मिळू शकते, म्हणून आपले खाते अपडेट ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. EPS 95 पेन्शनर्सना ही माहिती महत्त्वाची बातमी पोहोचवण्यासाठी शेअर नक्की करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.